नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला संकष्ट चतुर्थीचे व्रत कसे करतात हे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. प्रत्येक महिन्यात पौर्णिमा झाली की चार दिवसांनी चतुर्थी येत असते. हिंदू पंचांगानुसार कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीस संकष्ट चतुर्थी किंवा संकष्टी चतुर्थी म्हणतात. एका वर्षात बारा आणि त्या वर्षी अधिक मास आल्यास तेरा संकष्टी चतुर्थी येतात. प्रत्येक गणपतीच्या ठिकाणी हा दिवस विशेष भक्तिभावाने साजरा केला जातो. गणेशाच्या उपासनेत या दिवसाचे महत्त्व विशेष आहे. चंद्रदर्शन हा या व्रताचा महत्त्वाचा भाग आहे. संकष्ट चतुर्थी, ज्याला संकटहार चतुर्थी असेही म्हणतात, हा गणेशाला समर्पित हिंदू द दिनदर्शिकेमधील प्रत्येक चंद्र महिन्यातील एक दिवस आहे. हा दिवस कृष्ण पक्षाच्या चौथ्या दिवशी येतो. ही चतुर्थी मंगळवारी आली तर तिला अंगारकी च संकष्टी चतुर्थी म्हणतात. अंगारकी संकष्टी चतुर्थी ही सर्व संकष्टी चतुर्थीच्या दिवसांमध्ये अत्यंत महत्त्वाची मानली जाते. श्री संकटहर गणपती हे या व्रताचे देवतेचे नाव आहे. हे व्रत करणाऱ्या स्त्री अगर पुरुषाने व्रताला सुरुवात श्रावण महिन्यातील संकष्टीच्या दिवशी करावी. सतत एकवीस संकष्ट्या करून व्रताचे उद्यापन करावे. काही जण इच्छा पूर्ण होईपर्यंत तर बहुतेक जण सतत संकष्टीचा उपवास करतात. संकष्टी करणाऱ्यांनी उपोषण सोडण्यापूर्वी नेहमी संकष्ट चतुर्थी महात्म्य अवश्य वाचावे. संकष्ट चतुर्थीचे व्रत करणाऱ्याने त्या दिवशी पाण्यात काळे तीळ टाकून त्या पाण्याने आंघोळ करावी. दिवसभर गणेश चिंतन करून उपवास करावा. आता आपण संकष्ट चतुर्थी पूजेची मांडणी कशी करतात ते बघूया. तर इथं बघा, मी चौरंगाखाली स्वस्तिक काढून त्याच्यावर हळदी कुंकू वाहून घेणार आहे आणि त्यावर चौरंग ठेवून गणपती बाप्पांचा अभिषेक करून घेणार आहे. तर इथं बघा, पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. आणि आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती लागणार आहे, तर ती मी देवघरातून काढून घेते आणि त्यानंतर गणपती बाप्पांचा अभिषेक करून घेणार आहे. तर आता पूजेसाठी लागणारं सामान, तर इथं मी हळदी कुंकू, गणपतींना कापसाचं वस्त्र, पंचामृत, पाणी, तुपाचा दिवा, फुलं, नैवेद्यासाठी मोदक घेतलेले आहे. आता सर्वप्रथम चौरंगावर दीप प्रज्वलित करायचा आहे. तर मी इथे तांदूळ ठेवून घेते, त्यावर हळदी कुंकू वाहून त्यावर तुपाचा दिवा ठेवून घेते आणि तुपाच्या दिव्याचीही आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. तर आता आपल्याला गणपती बाप्पांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. तर इथं मी एक तामण घेतलं आहे, त्यावर चौरंग ठेवून गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून घेतलेली आहे. आधी गणपती बाप्पांना पाण्याने अभिषेक करून घेणार आहे, त्यानंतर पंचामृताने आणि त्यानंतर परत शुद्ध पाण्याने मी गणपती बाप्पांचा अभिषेक करून घेणार आहे.
अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. तर इथं बघा, मी एक चौरंग मांडून त्यावर वस्त्र टाकून घेतले आहे. आता त्याच्यावर तांदळाची रास ठेवून त्यावर हळदी कुंकू वाहून आपल्याला गणपती बाप्पाची ह्या तांदळाच्या राशीवर स्थापना करायची आहे. आता गणपती बाप्पांना आपल्याला अष्टगंध हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि तुमच्याकडे फुले असतील तर ते तुम्ही ते गणपती बाप्पाला वाहून घ्या. गणपती बाप्पांना लाल फूल हे खूप प्रिय आहे. तर माझ्याकडे इथे गुलाबाचं फूल आहे. तर बघा, इथे मी गणपतींना कापसाची वस्त्रमाळसुद्धा वाहून घेत आहे. तर बघा, थोड्याशा अक्षदाई आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करून घ्यायच्या आहे. तर माझ्याकडे इथे फुलं, गुलाबाचं फुलं आहे लाल कलरचं, मी तेही गणपती बाप्पांना वाहून घेते. आणि आता बाकीचे फुलांनी गणपती बाप्पांना ठेवून घेते. तुम मला इथे दुर्वा मिळाल्या नाही, तुम्हाला जर दुर्वा मिळाल्या तर तुम्ही एकवीस दुर्वांची जुडी संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पाला नक्की अर्पण करा. तर इथं बघा, मी आता गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करून घेते आणि आज संकष्ट चतुर्थी आहे म्हणून मी गणपती बाप्पांसाठी एकवीस मोदक बनवलेले आहे, तेही मी त्यांना अर्पण करून घेते. तुम्ही अकरा किंवा एकवीस मोदकांचा नैवेद्यसुद्धा गणपती बाप्पांना दाखवू शकता. त्याशिवाय तुमच्याकडे पेढे, मिठाई असं काही गोड पदार्थ असेल तर तो नैवेद्यात तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करू शकतात. आता नैवेद्य दाखवून झाल्यानंतर धूप दीप दाखवून आपल्याला गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आहे. दिवसभर उपवास करून संकष्ट चतुर्थीचा उपवास आपल्याला संध्याकाळी रात्री सोडायचा आहे. तर तुम्ही रात्री उपवास सोडल्याच्या नंतर उत्तर पूजा करून ही पूजा उचलून घेऊ शकता. तर या संकष्ट चतुर्थी व्रताची एक कथासुद्धा आहे. एकदा गणपती बाप्पा उंदरावर बसून घाईघाईने जात असताना घसरला, तेव्हा त्याला चंद्र उपहासाने हसला. ते पाहून गणपतीला चंद्राचा फार राग आला होता. गणपतीने चंद्राला शाप दिला की आजपासून तुझे कोणी तोंड पाहणार नाही, जो कोणी पाहिल त्यावर खोटा आळ येईल. शेवटी चंद्राने मोठे तप करून श्री गणपतीला प्रसन्न करून घेतले. चंद्राच्या तपामुळे व सर्व देवांची प्रार्थना केल्यामुळे गणपतीने चंद्राला शापातून मुक्त केले.
पण वर्षातून एक दिवस म्हणजे भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी तुझे तोंड कोणी पाहणार नाही आणि जो कोणी पाहिल त्यावर त्या वर्षी खोटा आळ येईल असे सांगितले. त्यावर चंद्राने प्रार्थना केली की जर कोणी चुकून गणेश चतुर्थीच्या दिवशी माझे तोंड पाहिले तर खोटा आळ येऊ नये म्हणून त्याने काय करावे? तेव्हा गणपतीने सांगितले की त्याने संकष्ट चतुर्थीचे व्रत करावे म्हणजे खोट्या आळातून त्याची मुक्तता होईल. गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहिल्यामुळे श्रीकृष्णावर स्यमंतक मणी चोरल्याचा खोटा आळ आला होता. तो आळ कृष्णाने संकष्ट चतुर्थीचे व्रत केल्यामुळे गेला अशी कथा आहे. आबालवृद्ध स्त्री पुरुषांनी सर्वांनी करावयाचे हे एक साधे सोपे पण शीघ्र फलदायी व्रत आहे. श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थी व मंगळवारी येणारी अंगारकी संकष्ट चतुर्थी विशेष फलदायी व महत्त्वाची मानतात. प्रत्येकाने निदान वर्षातून या दोन तरी अवश्य कराव्यात. आरती केल्यावर शेवटी गणपती बाप्पांना मनोभावे नमस्कार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही गणपती बाप्पाची संकष्ट चतुर्थीची पूजा मा पूजा मांडणी अगदी सोप्या पद्धतीने करू शकतात. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.